या स्वाभिमानाच्या लढ्यासाठी जे लोक उभे राहतील स्वाभिमान टिकवण्यासाठी, त्यांच्या मागे पाठीमागे उभं राहण्याचं आम्ही निश्चित केलंय. म्हणून मी जरी अपक्ष उमेदवार असलो तर आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो शिंदे साहेब. आणि मी आमच्या शहरातील आणि तालुक्यातील तमाम कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपल्याला हेमंत भाऊ आणि त्यांचे सगळे सहकाऱ्यांना निवडून आणण्यासाठी फार मोठ्याने मोठं कष्ट आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. ही स्वाभिमानाची लढाई आहे साहेब. आणि आज मी सुद्धा 3 टर्म या ठिकाणी विधानसभा लढलोय. 2014ला भाजपाचा उमेदवार होतो. हेमंत भाऊ आणि सगळी मंडळींनी आम्ही भाजप वाढवलं. दादाजींना चांगलं माहिती आहे की आम्ही कशा विरोधामध्ये आहोत. हुकुमशाही दडपशाही तालुक्यामध्ये जी 35-40 वर्षापासून चालू आहे तिच्या विरोधामध्ये आम्ही स्वाभिमानी सगळे लढतो आहोत. आणि त्यामुळे जनतेने सुद्धा आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिला, पण काही कारणास्तव आम्ही त्या ठिकाणी यशापासून थोडे लांब राहिलो. आणि त्याच्यामुळे या तालुक्यामध्ये प्रत्येक स्वाभिमानी व्यक्तीचा एक मोठा अपमान केला जातो. साहेब, हेमंत पाटील आणि यांचा परिवार हा पूर्वाश्रमीच्या जनसंघाचा भाजपचा परिवार, या लोकांनी भाजप वाढवली. यांच्या घरी अटल बिहारी वाजपेयी सारखे सगळे लोक आले, माननीय देवेंद्रजी यांच्या घरी आले मुख्यमंत्री असताना. आणि ज्या लोकांनी, ज्या परिवाराने भाजप वाढवलं त्या लोकांना माझ्या दोघं विधानसभेच्या वेळेस हे भाजपाच्या सोबतच होते आणि तरी त्यांनी पक्षाची बाजू कधी सोडली नाही. परंतु जेव्हा काही आपल्याला काहीतरी लोकांची सेवा करण्यासाठी आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, आणि म्हणून ज्या वेळेस आज नगराध्यक्षपद ओबीसीचं आरक्षित निघालं तर अशा सगळ्या जुन्या मंडळींची फार मोठी अपेक्षा होती की आपल्याला कुठेतरी पक्ष न्याय देईल, पण इथला पक्ष हा एका बंगल्याला बांधला गेलेला आहे आणि त्या बंगल्याला बांधल्या गेल्यामुळे आज इथे भाजप नसून, इथे भाजप नसून बाई जनता पार्टी आहे साहेब. आणि ही लढाई बाई जनता पार्टीच्या विरोधात आहे. आम्ही कोण्या व्यक्तीचा दोष करत नाही, पण जर एकाधिकारशाही आणि फक्त मीच ठरवेल तेच आणि परिवारवाद करत असतील तर त्याच्या विरोधामध्ये हा तालुक्यातील स्वाभिमानी जनता शंड उघडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यामुळे आज पूर्णच्या पूर्ण जागा आपल्या नगरपालिकेमध्ये उभ्या आहेत साहेब. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो साहेब, आज आपण बऱ्याच वेळेस काय होतं की आम्हाला इथे पक्ष साथ देत नाही. पक्ष साथ देत नाही म्हणून आम्ही विनंती करतो की आमची ही जी सहकारी तुमच्याकडे आलेले आहेत यांना पूर्ण ताकदीने तन मन धनाने यांना मदत करा, जेणेकरून या तालुक्यात परिवर्तन करून आणू शकतील. आम्हाला तीच नेहमी अडचण येते, पक्ष आमच्या सोबत कधीच राहत नाही आणि इथले प्रस्थापित लोक सगळे पक्ष मॅनेज करायचा प्रयत्न करतात. याचे दोन निवडणुकांपासून मला फार मोठा, मला आणि माझ्या सहकाऱ्यांना फार मोठा अनुभव आलाय आणि तो अनुभव असा कटू अनुभव यांच्या यांच्या नशिबी येऊ नये एवढीच मी रास्त अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. आणि या तालुक्यामध्ये साहेब खूप लोकांना वाटतं की खूप विकास झाला आहे, पण या तालुक्यामध्ये सगळ्यात विकास जर झाला असेल तर फक्त एका परिवाराचा झालेला आहे. या प्रल्हाद तात्यांनी साहेब आपल्या शहराचा विकास व्हावा म्हणून शहरातली साधारणतः 81 एकर जमीन हे नगरपालिकेला दान केली आणि दान करून शहराच्या आज कृषी उत्पन्न बाजार समिती, विविध नगरपालिकेच्या ज्या शाळा उभ्या आहेत त्या यांच्या जमिनीवरती उभ्याच आहेत. पण आजचं इथलं नेतृत्व जमीन दान करण्याची जमीन कसं हडपायचं याच्यावर त्यांचं सगळं लक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आज इथे असंख्य जमिनी हडपल्या आहेत. त्याशिवाय आमचा तालुक्याचा विकासाचा कणा असलेला साखर कारखाना खूप वर्षापासून बंद आहे. यांचे स्वतःचे व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालतात आणि फार मोठ्या पद्धतीने ते सांगतात की मी मोठं हॉस्पिटल टाकतो आहे, 50 कोटी रुपयाचं मी नुकसान करणार आहे. कुठल्या जनतेने सांगितलं की तुम्ही मोठं हॉस्पिटल टाका, तुम्ही द्या ना, सेवा देता चांगले द्या, पण ते 50 कोटीचं नुकसान जर तुम्ही शेतकऱ्यांच्या कारखान्यासाठी जर लावणार आहे तर या तालुक्यातील शेतकरी, या शहरातील व्यापारी, या तालुक्यातील युवक यांचं समृद्धी होणार आहे. पण त्यांना स्वतःचाच विकास करायचा आहे. आज शहरामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत. हे शहरमध्ये विकास दिसतं, परंतु आज इथले तरुण, सुशिक्षित तरुण बेरोजगार आहेत, त्यांना काम नाही, त्यांना दाम नाही. आज असंख्य तरुण बाहेर गावी इथे शिक्षणाचं साम्राज्य त्यांनी खाजगी नेमलं, परंतु असंख्य तरुण हे ते बाहेर नोकरी करायला जातात. ती जर नोकरीची संधी इथे मिळाली असती तर आज असंख्य तरुणांना हाताला काम मिळालं असता आणि परिवार इथला सुखी राहिला असता. आज माननीय शिंदे साहेबांनी फार मोठा निर्णय घेतला, लाडकी बहीण योजना. त्या लाडकी बहीण योजनेमुळे मी पण एक पराभूत उमेदवार आहे. त्यामुळे फार छान निर्णय घेतला. आम्ही तुमचं अभिनंदन करतो की लाडकी बहिणींसाठी लाडके भाऊ माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातील प्रत्येक आपल्या गरीब स्त्रियापर्यंत त्या ठिकाणी ते पैसे त्यांना पोहोचवले आणि त्या पैशाने माता भगिनी त्या परिवाराचे मुलांची फीज असेल, काही घरातली काही सामान, काही खरेदी करायची असेल त्याच्यावर करत राहिल्या. आज आमच्या तालुक्यामध्ये साहेब लोक म्हणतात की विकासलेला तालुका आहे, इथे बिलकुल गरिबी नाही. दादाजी, जवळजवळ 1.25 लाख महिला इथे या ठिकाणी लाडकी बहीणचे लाभार्थी आहेत. याचा अर्थ काय होतो की यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. म्हणजे मग हा खरोखर आपला या तालुक्याचा विकास समजायचा का? हा सगळ्यात महत्वाचा विचार आपल्या या सगळ्यांना लाडकी बहिणींना पण करायचा आहे. जो खरा लाडका भाऊ आहे त्याच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचं आहे. त्यामुळे आज आपल्याला इथे मुलांना शिक्षण अत्यंत महागडं झालंय सर. बाहेरची मुलं शिकतात आणि इथले गरिबांची मुलं बाहेर शिकतात, कारण की ते इथले फीज अफोर्ड करू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे या मुलांना स्वस्त शिक्षण मिळालं पाहिजे, कारण की यांचं सगळं शैक्षणिक संस्था खाजगीकरण केलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या फीज घेतात. गोरगरीब आदिवासींची मुलं, मागासवर्गीयांची मुलं, शेतकऱ्याची मुलं इथे शिकू शकत नाही. मग हाच खरा विकास समजायचा का? तर हा सुद्धा आपल्याला तुमच्या निदर्शनात आम्ही आणून देतो आणि हा जनतेला विनंती करतो की कुठेतरी परिवर्तन तर करा. 15 वर्षापासून मी या तालुक्याच्या राजकारणामध्ये झटतोय साहेब. ज्या ज्या गोष्टी करता येईल, तालुक्याचे लोक आम्हाला चांगल्या पद्धतीने मतदान करतात हे आम्हाला अभिमान आहे, पण कुठेतरी विजयाच्या जवळपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही. दबाव तंत्राचा मोठा वापर इथं केलं जातं आणि त्यामुळे आज मतदार राजांना एवढीच विनंती करतो की तुमची पण फार मोठी परीक्षा आहे, तुमची फार मोठी परीक्षा आहे. एका बाजूला एक परिवार ज्याने या शहरासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि एका बाजूला एक परिवारातला व्यक्ती घराणेशाहीचा. आता त्यांच्या मुलाला आता लगेच त्यांनी शहराचं तालुका अध्यक्ष पद पण दिलं, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पण दिला. यांच्याकडे जर सगळेच पद ठेवायचे आहे, यांच्याकडे ते स्वतः आमदार, दुसरा एक त्यांचा आमदार, त्याच्यानंतर स्वतःची पत्नी खासदार, आपला पत्नी नगराध्यक्ष, स्वतःचा भाऊ माजी नगराध्यक्ष, पुतण्या नगरसेवक आणि आता परत त्यांचा मुलगा नगराध्यक्ष. काय एवढ्या पदांची तुम्हाला गरज आहे? तुमच्याकडे महत्वाची पद असताना तुम्ही तालुक्यातील विकास करू शकता ना, या पदांची काय गरज आहे? या पक्षाशी प्रामाणिक असलेल्या कार्यकर्त्यांना हे पद का दिले जात नाही? हा सुद्धा एक महत्वाचा विषय आपल्या जनतेसमोर आम्ही मांडतो आहोत. बोलण्यासारखं खूप आहे, मला तुम्ही संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. मी आपल्या सगळ्यांना एकच विनंती